स्पेशल मिसळ. आज आपण बघणार आहोत तर्रीदार झणझणीत अशी स्पेशल मिसळ. मिसळ बनवण्यासाठी सर्वात पहिले मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घेतली आहे. तिच्यात पाणी, हळद आणि चवीपुरतं मीठ घालून ही शिजवण्यासाठी ठेवते आहे. मिसळसाठी लागणारा मसाला बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये थोडं तेल घालून त्यात उभा चिरलेला एक कांदा घेतलेला आहे. त्यातच मी तमालपत्र आणि दालचिनी घालून घेते आहे. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. ते भाजते तोपर्यंत मी खोबरं किसून घेते. कांदा लालसर झाल्यानंतर सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे ते त्यात घालते. यातच मी आता पांढरे तीळ घेत आहे. मोठ्या गॅसवर तीळही चांगले भाजून घेते. लसणाच्या चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अद्रकचे लहान तीन चार तुकडे घेतलेले आहेत. हे सर्व छान भाजून घेते. आता हा सर्व भाजलेले पदार्थ थंड होण्यासाठी ठेवून देते. हे वाटताना मी त्यामध्ये हिरवी कोथिंबीरही घालून घेणार आहे. कढईमध्ये फोडणीसाठी मी तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त तरी हव्या हवी असल्यास तुम्ही जास्त तेल घ्या. तेलामध्ये जिरे तडतडून झाल्यानंतर त्यात मी अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे तो घातला आहे. कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा मी आता त्यात भाजून घेते आहे. कांदा लालसर झाल्यानंतर बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो त्यात घातलेला आहे. टोमॅटो छान मऊ होऊन द्यायचा आहे. तेल छान सुटलेलं आहे त्याला. तयार केलेलं वाटण मी त्यात घालून घेते आहे. तुम्हाला किती मिसळ करायची त्याप्रमाणे तुम्ही हे वाटण वाढवू शकता किंवा कमी करू शकता. मसाल्याला छान तेल सुटलं आहे. त्यात मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे. एक मोठा चमचा लाल तिखट, आणि छान रंग येण्यासाठी बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलं एक मोठा चमचा, त्यामुळं मिसळला छान लाल रंग येणार आहे. थोडीशी साखर घालून घेतली आहे, त्यामुळे मिसळची तर्री छान दिसेल. आपण शिजवलेली मटकी मी यात घालून घेते आहे. मी मटकीची वेगळी भाजी करत नाही आहे. लालसर छान कट आलेला दिसतोय. गॅस कमी ठेवून एक छान उकळी येऊन द्यायची आहे. वरून कोथिंबीर घालून घेऊया. मटकी अगोदरच उकळून घेतल्यामुळे ती छान शिजलेली आहे, त्यामुळे आता याला जास्त उकळून देण्याची गरज नाही आहे. कमी गॅसवर एक पाच ते दहा मिनटं याला मी शिजवून देणार आहे, त्याच्याने छान तर्री पण येईल. भाजी मी एका वेगळ्या पातेल्यात काढून घेतलेली आहे. डिशमध्ये खाली फरसाण घालून घेतले, त्यावर मटकी आणि तर्रीदार अशी आपली मिसळ त्यावरून घालून घेते आहे. सुंदर असा कलर आलेला आहे मिसळला. त्यावरून कांदा आणि कोथिंबीर. आपली स्पेशल अशी मिसळ तयार आहे. तुम्ही तुमच्या घरी नक्की करून बघा आणि मिसळ कशी वाटली तेही नक्की कमेंट करा.